आपण रोजच्या संवादात एखाद्या जातीचा अपमानजनक उल्लेख का करतो? तुम्हाला खरंच एखाद्या जातीचा एवढा राग येतो का? जातीवाचक शब्दांचा जातीय शोषित व्यक्तींच्या मनावर नेमका काय परिणाम होतो, याचा समाजावर नक्की काय परिणाम होतो, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर गोडे, Max Maharashtra मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. काय महार कालवा लावलाय, उठावदार चकमकीत कपडे घातले की काय महारा मांग्यासारखे कपडे घातले आहेस, घिसाड्यागत अवतार का केलाय, रंगानं काळा असेल तर वडार म्हणून हाक मारणं, एखाद्याची गोष्ट दुसऱ्याला सांगितली तर न्हावक्या का करतोय, न्हाव्याचा आहेस का, आणि हे असे बरेचसे शब्दप्रयोग आपल्याला ग्रामीण भागात रोजच्या जीवनात ऐकायला मिळतात. या शब्दांबरोबरच हल्ल्या तुला मागच्या गाडग्यात घातलं अशी शिवी जनावरांना गुराखी देतोच, चांभार चौकशा करू नको, काय घर केलंय पारध्यागत, नंदीवाल्याचा आहेस का, अशा जातीवाचक अवहेलना करणारी वाक्य नेहमीच ऐकायला मिळतात. एखाद्याचं लहान मूल ऐकत नसेल तर लगेचच याचे महारलाड बंद करा असा सल्लाही दिला जातो. स्त्रियांना तुझ्या आईला महार लावला, पारशी पठाण लावला अशा जात आणि लिंगवाचक शिव्या तर नेहमीच दिल्या जातात. ग्रामीण भागात आजही ही वाक्य कानावर पडतात. गावाकडच्या मुलखातील मातीत पहिला पाऊस पडल्यावर अत्तराचा सुगंध तर येतोच. जगाला हेवा वाटावा अशा अनेक अभिमानास्पद गोष्टी या मातीत आहेत. पण या मातीत तिच्यात मिसळलेल्या जातीयवादाचा दुर्गंध देखील आहे. गावाकडील लोक श्वानाप्रमाणेच हा दुर्गंध नाकपुडीत तपकीर भरावी तसाच भरून पावला पावलावर जातीचा शोध लावतात. उच्च जातीचा तुरा अभिमानाने मिरवतात. दुय्यम जातींना संधी मिळेल तिथे कमी लेखतात. या वाक्याचं सामान्यीकरण झालं असल्यानं त्यात बहुतांश लोकांना काहीच गैर वाटत नाही. विशेष जाती जमातींची जात समुदायातील लोकांची अवहेलना करणारे हे शब्दप्रयोग आहेत. आपल्या देशाला मौखिक इतिहासाची परंपरा आहे. भविष्यात इतिहास लेखनासाठी जेव्हा मौखिक इतिहासाचा आधार घेतला जाईल तेव्हा या जाती जमातींची समाज प्रतिमा काय म्हणून नोंदवली जाईल? तर अमुक अमुक जाती जमातीतील लोक असेच असतात हे बिंबवले जाईल का? या प्रक्रियेतून जाती अस्तित्व ठळक झाले आहे. जातींच्या या बेड्या इतक्या घट्ट आहेत की आज सुद्धा जातीबाहेर होत असलेल्या विवाहांना प्रखर विरोध केला जातो. मुलगी ऐकत नसेल तर ऑनर किलिंग सारखे प्रकार देखील घडतात. बेटी व्यवहारामध्ये केवळ उच्च जातींनाच विरोध करतात असं नाही. मिलिंद नावाच्या एका मातंग तरुणाचं बौद्ध असलेल्या मुलीवर प्रेम आहे, परंतु तो मातंग असल्यामुळे त्याच्या लग्नाला मुलींच्या घरच्यांचा विरोध आहे. तो सांगतो की मी जाती अंताच्या चळवळीत काम करतो, परंतु या शोषित जातींमध्ये देखील जात वैशिष्ट्यांची आचरणं अतिशय प्रखर स्वरूपात आढळून येतात. ते जातीनं घालून दिलेले नियम तोडायला तयारच होत नाहीत. मुलीला आंतरजातीय लग्न करायचं असल्यास घराचा उंबरठा ओलांडून पुन्हा येऊ नको अशी तंबी दिली जाते. उंबरठा न ओलांडण्याच्या कट्टरतेचं वास्तव अतिशय भयानक आहे. वनिता यांनी नाभिक समाजाच्या मुलाशी 3 वर्षापूर्वी घरच्यांचा विरोध झुगारून लग्न केलं आहे. आजपर्यंत तिच्या घरी जाऊन उंबरठा ओलांडणं तर दूरच राहिलं, पण घरून एक साधा फोन देखील कुणी केलेला नाही. जातीच्या या बेड्या तोडण्याची हिंमत दाखवणारी अनेक जोडपी आज Maharashtra त आहेत. चर्मकार समाजात जन्म घेतलेला वरद आणि त्याचा भाऊ दोघांनीही मराठा समाजातील मुलींशी लग्न केलं आहे.
लग्नानंतर सामाजिक बहिष्कार वगैरे घटना घडल्या, पण या सर्वांवर मात करत त्यांनी त्यांच्या संसाराचा गाडा नेटकेपणाने पुढे नेला. इतकंच नव्हे तर स्वतःच्या बहिणीचा प्रेमविवाह मराठा तरुणांसोबत त्यांनी लावून दिलाय. जातीनं अशा अनेक स्वरूपात भारतात आपले अस्तित्व मजबूत केले. विशेष करून जातींचं अस्तित्व आजही ग्रामीण भागात जास्त प्रमाणात दिसून येतं. याबाबत नवयान महाजलसाचे शाहीर तसेच Maharashtra तील सांस्कृतिक अभ्यासक सचिन माळी सांगतात, खेड्यातील मिरासदार शेतकरी जातींनी बँका, कारखाने, दूध डेअऱ्या, खते, बियाणे विक्री केंद्र, पाणी सोसायट्या, शिक्षण संस्था अशा माध्यमातून आपली सत्ता केंद्र मजबूत केलेली आहेत. खेड्यातील आर्थिक व्यवस्था आणि नियोजन हे जात्यांक नसून ते जातीय व्यवस्थांक आहे. त्यामुळे मार्जिनलाइज जातींना मिरासदार जातींच्या आधिपत्याखाली वावरावं लागतं. शूद्र, अतिशूद्र जातींना संख्या दुर्बल असल्यानं गावात दबावातच राहावं लागतं. दलितांवर अत्याचाराच्या घटनांचा जर बारकाईने अभ्यास केला तर हे ध्यानात येतं की मिरासदार शेतकरी आणि जातीय आशीर्वाद असल्याशिवाय ॲट्रॉसिटी घडत नाही. खेड्यातील जात वास्तव अत्यंत दाहक असून SC, ST, VJNT आणि OBC मधील संख्या दुर्बल जातींना पावला पावलावर जाती दमनाला तोंड द्यावं लागतं. राहुल सकपाल यांच्या गावचं नाव भीमनगर आहे. अनेकदा त्यांच्या गावचं नाव सांगितलं की लोक भुवया उंचवतात. तिथे एकाच जातीची लोक आहेत का, असे कसे नाव ठेवले वगैरे प्रश्न नेहमीच विचारले जातात. ते सांगतात की जातीनं आता मेंदूचा ताबा घेतलाय, ती दृश्य स्वरूपात दिसत नाहीत, पण जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा तेव्हा अत्याचार केले जातात. रणजितने सांगितलेली बाब तर अतिशय आश्चर्यकारक आहे. तो सांगतो की आजही आमच्या गावात देवाच्या मंदिरात माझ्या समाजातील लोकांसाठी अंगाऱ्याची एक वेगळी देवळी आहे. या गोष्टीवरून वाद घालत बसण्यापेक्षा मी मंदिराकडे फिरकतच नाही. जात समूहाच्या आर्थिक विकासासाठी विविध योजना, कार्यक्रम ठरवत असताना सरकार पुन्हा या जातींना पारंपरिक जातीने दिलेले व्यवसाय करण्यास उद्युक्त करत आहे. संत रोहिदास चर्मोद्योग महामंडळ हे चांभार समाजातील गटई काम करणाऱ्यास अनुदान देतं. आजही मेहतर समाजासाठी शौचालय साफ करण्याच्या जागा रिक्त ठेवल्या जातात. सफाई कामगारांमध्ये देखील अनुसूचित जातींची संख्या मोठी आहे. जात निर्मूलन ज्यांचं कर्तव्य आहे अशा सामाजिक न्याय विभागात देखील गावखेड्यातील जातींना पारंपरिक व्यवसाय करण्यास भाग पाडलं जात आहे. Maharashtra तील अनेक गावांमध्ये जातीय अत्याचाराच्या दरवर्षी अनेक घटना घडत असतात. गंभीर गुन्हे, इजा, बलात्कार, विनयभंग, बहिष्कार अशा अत्याचाराच्या घटना सातत्यानं घडत असतात. यातील स्त्रियांवरच्या होणारे अत्याचार देखील भयंकर आहेत. खैरलांजी, खारडासारखी निगुण हत्याकांड या राज्यात घडलेली आहे. या प्रकारचं धगधगतं वास्तव असताना भारतातील खेडी केंव्हा तोडणार जातीची बेडी असा प्रश्न उपस्थित होतोय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि MaxMaharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.